ज्ञानेश्वर माऊलीचं पादुका मंदिर जसं आळंदीत आहे तसं पंढरपुरात पण आहे. आणि इथे बऱ्याचशा दिंड्या येतात, एक अभंग म्हणतात, प्रदक्षिणा करतात आणि जातात. आता आम्ही पण इथे आलो आहोत, पंढरपूरच्या वेशीवर आलो. माऊलीची परत एकदा आठवण करत पांडुरंगाकडे जायची तयारी. माझ्या जीवेची आवडी पंढरपुरा नेईन बुडी. हे आहे कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय, पंढरपूर मॉडर्न कॉलेज. मी पण याच कॉलेजमध्ये होतो, पण मी वाशीला होतो. वाशीला पण त्यांचं कॉलेज आहे. आणि हे आहे कॉलेज रोड, हा चौक, आणि या चौकातून आता जस्ट आमच्या दिंडीने प्रवेश केला पंढरपुरामध्ये. पंढरपूरच्या वेशीतून आम्ही आता आतमध्ये आलोय. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्वंद्य तुकाराम महाराज, श्रीदेव राटेश्वर महाराज की, आई भवानी मात की जय. बाबा महाराजच्या नावानं चांग भलं, हर हर महादेव, बोल बजरंग बली की जय. शिवाजी चौक पंढरपूर. आणि शिवाजी चौक पंढरपुरातून तिथून कळसाचं दर्शन बारीकसं होतं एकदम. या मंदिराच्या मागे एक हलकासा कळस दिसतो बारीक, पण झळझळीचा सोनं सळा जितू जितूचा सोजवळा असं. आणि आता आम्ही इथे अभंग घेणार. देवाला सांगितलं बाबा आणलं तिथपर्यंत खूप खूप धन्यवाद, लय कृपा केलीस. हे माहेर संतांचे विठ्ठल बर्वे बर्वे पंढरपूर, बर्वे बर्वे पंढरपूर. हे आज नीट नीट नाचायचं, नीट नाचायचं.
बारीक कळस दिसतोय बघा. एक छोटं मंदिर आहे, त्या मागे मोठं मंदिर आहे, ते पांडुरंगाचा कळस आहे. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्बंधू तुकाराम महाराज की जय. तेश्वर महाराज की जय. भवानी माता की जय. आणि आता आम्ही जाऊ गजानन महाराज मंदिर आणि तिकडून जाऊ संतपेठेमध्ये. आता आम्ही आहोत काळा मारुती मंदिर आणि आज कळस दिसतोय पांडुरंगाचा. आणि आता आम्ही आलो संतपेठेमध्ये. जस्ट दिंडी चालू आहे, दिंडी आमची आलेली आहे. हा आहे ज्योति महात्मा ज्योतिबा फुले चौक संतपेठ. आम्ही आता आता आम्ही एंटर करणार मठामध्ये. चला, रामकृष्ण हरी माऊली. हे सगळे स्टेटस त्या वारकऱ्यांसाठी होते जे आमच्यावर बऱ्याच वर्ष वारीत राहिले पण काही कारणास्तव आता येऊ शकत नाही, त्यांच्यासाठी हे स्टेटस आहेत. कृपया करून असं जस्ट काकी आलेली आहे आणि आता ही तयारी चालू आहे.
स्वागत आहे दिंडीचं.
स्वागत.
चप्पल काढा, चप्पल काढलं तर पहिले
मी मी नाही, त्यांचं यांचं यांचं करा. दोन मिनिटं थांबा जरा. वीणा, पकवाज आणि पाच प- पताकेकरी पहिले एकत्र येऊ दे, बाकीच्यांना नंतर आतमध्ये घेऊ.
बायका इकडे चला.
विनय पहिला पूजा, विनयला पहिला.
बाजूला एक मिनिट बाजूला.
नाही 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 नाही.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या पण ते, हे घ्या पण ते.
आहे ना तिथं आहे.
दोन्ही घ्या, दोन्ही घ्या, दोन्ही घ्या. दोन्ही बी नाही ना राहणार नाही. वारा वारा आहे, वारा नाही.
चला, वीणा आला आतमध्ये. तात्या नमस्कार, बापू नमस्कार, कॅप्टन केदार काका नमस्कार, माऊली रामकृष्ण हरी, भानुदास बुवा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. देवा आम्हाला आणलंच बाबा इथपर्यंत. रामकृष्ण हरी. हा माऊली राम.
ती घड्याळ काढून ठेवली. तू बारका काढा ना फुलं घ्या.
या बाबा आतमध्ये येत आहे. या उजवा उजवा उजवा. रमा, तुम्ही खिडकीतून बघा. हा, हे केसर का काका आहेत ज्यांनी जेवणाची पूर्ण जबाबदारी आमची आतापर्यंत सांभाळलेली आहे. Thank you. या, ज्यांचं झालं त्यांनी या आतमध्ये. चव्हाण हळूहळू या. साईडला इथे कोपऱ्याला काय काढू नका, बस झालं, चला झालं झालं झालं, चला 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 ना चला चला चला, फक्त पायावर पाणी आलं, बस झालं. हा चला या माऊली, या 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 माऊली, या सगळ्यांनी आतमध्ये या पटापट. चला ए या. हा तुम्ही इकडे या, इकडे या, पुढे जावा. विलास, राजूला वगैरे या मुखी निदान पांडुरंग,
बाधा नौकवने काळी
ही संत मंडळी सुखी असो.
रुक्माई
तो भारत माय
मागणे का तुझ वृत्ती आहे
देशी तरी वाहे पांडुरंगा
या संतांश निर्वेक्ष मजते
आणि
कामने आता
मज ठेवी पायी संतांची या
संतांश निर्वेक्ष मजते
आणि
ज्ञानदेव
देव तुकाराम.
तुकाराम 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 माऊली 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 माऊली. हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. ओ शांती शांती शांती. हरि ओम. हरि ओम. शांती शांती शांती. विश्वा ब्रह्माची केले आमज जगाची केले आरती ज्ञान राजा देवती म्हणून भेटला माझा ज्ञान राजा. प्रेमे आलिंगन.
अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. विठ्ठल रखुमाई टोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई टोबा रखुमाई. नारायणा जनार्दना नंदगना विनाशा देवादिदेवा आदि केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहजरूपा चक्रधरा विश्वंभरा करुणाकरा क्षीरसागरा शेषनयना.
आपण या ठिकाणी पंढरपूर पर्यंत आलोय. पंढरपूरला आलोय म्हणजे नुसतं पंढरपूरच आहे का? पंढरपूर हे भूवैकुंठ आहे. आपण सध्या आता वैकुंठात आहे, पंढरपुरात आहे म्हणजे आपण वैकुंठात आहे. भूवैकुंठ याला म्हणलं जातं. शास्त्रानुसार हे भूवैकुंठ आहे. आपल्याला या ठिकाणी मोक्ष मिळतो, पण गेल्यावर, आधी नाही. म्हणजे या ठिकाणी जर जेवढे जेवढे लोक ह्या ठिकाणी राहतात ते मोक्ष मरतात, ते मोक्षाला जातात. आपण काय करतो, इथं येतो, राहतो आणि निघून जातो. त्याबद्दल काय ते विषय वेगळा आहे, तो फार मोठा आहे. आणि सर्वांचं सर्वांनी सहकार्य केलं, सर्वांनी गोडी गोडी गुलाबीने मिळून मिसळून या ठिकाणी आपण हा सोहळा पूर्णत्वाला आणला. त्याबद्दल सर्व मंडळीचे, मग कराडचे असो, देवगडचे असो, मुंबईचे असो, आणखी मधल्या जे जे असतील त्या सर्वांचे आम्ही मंडळाच्या वतीनं, या राटेश्वर नाथ संप्रदाय वारकराच वारकरी मंडळीच्या वतीनं सर्वांचे आभारी आहे. आणि काय चुकलं असेल बा, कधी होतं, ज्या वेळेला हे कार्य करत असतो त्या टायमाला काही ना काही तर ओघामध्ये चुकत असतं, बोलत असतो, त्याला आपल्याकडून आमची मंडळाची अपेक्षा आहे हो, आम्ही तुम्ही क्षमा करून आम-, क्षमा करून आम्हाला मान्य करावं एवढी जो अपेक्षा आहे. आणि सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.